तर आता आम्हाला जायचं आहे घरी आमच्या संभाजीनगरला. तर तयारी झाली माझी, मी सकाळपासून तयारी करते आणि हे ड्युटीला गेलेले आहे. <laughs> भार्गव पण आत्ताच उठलं, एकचा झोपला होता तर तो आता उठलाय, 5 वाजलेले आणि बऱ्याच उशिरापर्यंत झोपला भार्गव. चला. तर मिस्टरांना ना कॉलेजमधून लवकर येता नाही आला आज, त्याच्यामुळं ते काय अजून आलेले नाही. तर ते 3 वाजता येणार होते, तर आता वाजलेले 5 आणि अजून पण ते काही आलेले नाही, पण येणार आहे आता, निघाले ते सध्या. तर ते आल्यानंतर आता आम्ही पटकन निघू, तोपर्यंत मी माझी तयारी करून ठेवते ते येईपर्यंत. भार्गवची पण तयारी बाकी आहे अजून, कारण तो आत्ता उठला तर त्याला खाऊ घातलं मी. आणि हे बघू शकता 5:15 होऊन गेले आणि अजून भार्गवची पण तयारी बाकी आहे. तर चला, आज मी खूप खुश आहे की देवांशला पण भेटणार आहे आणि Veeraच्या birthdayला गेल्यानंतर सगळ्या बहिणी आम्ही एकत्र येऊ, तर तेव्हा पण खूप धमाल होणार आहे. तर चला मग आता पटपट आवरून घेते मी.
नको ना, सगळं पप्पा सारखंच करायचंय का? पप्पा जसं करतात तसं. असं उठून नाही करत पप्पा, बसूनच करतात तिथं. हात पुरतो का आपला? 11 वाजले, 11, 10:45.
मी दादाकडे आलो आता, दादाकडे.
टाटा.
11 वाजले, 11, 11:15 झाले आम्हाला घरी आता येता.
टाटा टाटा.
ताता दादा.
टाटा.
दादा झोपला. आले आले देवाकडे गेलाय. जे बाप्पा आहे हा. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि आमचं जेवण पण झालंय आणि आम्ही आलेलो आहे झोपायला. हे बघा यांच्या दोघांचे भांडणं, लय भांडते हे दोन व्यक्ती आमच्या घरातले, भार्गव आणि त्याचे पप्पा. तर आम्ही आलो तेव्हा ना देवांश झोपलेलाच होता. तर जेव्हा आम्ही आलो तेव्हा देवांश झोपलेला होता, त्याच्यामुळे त्याला काही डिस्टर्ब केलं नाही आम्ही, कारण त्याची झोप मोडल्यानंतर त्याला खूप चिडचिड होती, त्याच्यामुळे त्याला काही उठवलं पण नाही. आणि कसं त्याची पण झोप पूर्ण झाली पाहिजे, कारण उद्या त्याला स्कूलमध्ये पण जायचं आहे. आणि मग तो आल्यानंतर आम्ही कोयपाड्याला निघणार आहे.
तर आम्हाला यायलाच 11 वाजले, त्याच्यामुळं त्याचं पण लिमिट संपलं होतं <laughs> जागं राहायचं. आणि मग तो झोपी गेला. आणि आता सकाळी बघितल्यावर भरपूर खुश होणार आहे. आणि तो 7 वाजता पळत येणार आहे आपल्याकडं. <laughs> 7लाच येईन तो वरती, मम्मा मम्मा पप्पा पप्पा करीन. तर चला मग आता आम्ही पण आराम करतो, सकाळी लवकर उठावं लागेल. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye. चला. हा तिथे बेसिन नाही. चल चल, दादा का जायचं आपल्याला. दादा उठला असेल, चला. चल चल, इकडे बघ. अय्यो, कोण आलं? कोण आलं, कोण आलं? चला आपण खाली जाऊ. हळू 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 हळू, पडून जाशील ना, पडून जाशील ना. चला आणि चल देवडू, चल चल देवडी देवडी. कोण आहे रे? दादा आहे आपला दादा. अं? देवांश दादा, दादा दादा झोपेला तर काय ना अजून.
हा, मीच उठवलं हळूच हळू.
देवांश, तू रात्री झोपून गेला, रात्री झोपून गेला आमची वाट बघून. हा ना, हा ना, पण तू झोपला होता मग आम्ही तुला नाही उठवलं. <laughs> ऐ गे रे, पप्पाने तुला उठवलं. बबलीच्या बोलून बघ एखाद्या बघतो. हा, हा. आले वा, तू घे दादाची पण. हा, हा, दादाची पण घे. हा, हा, घे. आले वा आपले किती छान. या.
दादा
दादा म्हणजे डोडो.
नाही पप्पा, ही बॅग धरा, तो शॉक लागायला घेतोय.
देवांश सेट मध्ये झालं का?
काय?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
पाणी भरलंय, पाणी.
हम्म?
चालले भांडणं.
ए, कोण आला? मावशी पाय मावशी.
झाली झोप हा?
झाल्या चपात्या?
चालले तिकडे जायचं मागं म्हणून आलते लवकर.
हा का?
ते झोपला होता वाटतं तुम्ही येऊस तर.
पप्पा पप्पा.
हा, झोपला होता तो. आम्हाला टाइमच झाला नाही यायला.
हा ना. 11 म्हणल्यावर जास्तच टाइम झाला वाटतं.
हा, 11:15 झाले असेल ना.
निघालाच उशीर, निघालाच उशीर झाला.
निघलो 6:30ला.
हम्म.
त्याच्यामुळे. तू घे दादाची पागी.
मा.
<laughs> मा कस करते मा.
कोण आहे रे? भार्गवा दादा कुठे आहे दादा?
I I I I I. आता आमची देवांची झाली तयारी. आता काय राहिलं? भांग करायच्या पिलूच्या सुंदर भांग.
तीन. ए जाचू जाचू का जाचू जाचू.
सुंदर.
ए बावडे बावडे बावडे.
द्या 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 द्या, टाय द्या, टाय द्या, टाय.
टाय घाल, टाय घाल, टाय घाल.
कसं घालता का टाय? मला तर काहीच येत नाही. हं?
मी ॲडव्हर्टाईज मध्ये मध्ये, ॲडव्हर्टाईज मध्ये मध्ये भार्गव.
टाय कसं लावते बाबा?
काय ते काय लावायचं?
टाय.
इकडे.
आता दाखव म्हणा, कसं दिसतो सुंदर. मी कसे दिसतो म्हणा. पप्पी घे मध्ये हे पण.
नाही तर मग चांगल्यापैकी कॅरी बॅग बघायची, तिच्यावर नाव टाकायचं आणि देवांश म्हणून. हे अशी
दादी.
ती नुसतीच कॅरी बॅग चांगली नाही वाटत.
चला चला.
अय बरं पडशील.
माझी.
आज आमच्या पिल्लूच्या शाळेचा कार्यक्रम.
पडशील.
चला उठा आता, मेकअप केला नसतं झोप. चला चला. होमवर्क झाला? झाला? हा, सगळं आवरलं, आता जायचं स्कूलमध्ये. किती हुशार मुलगा आहे.
ए भाऊ पडशील. भाऊ
भाऊ कुठं चालला? बाय करतोय पा, बाय बाय करतोय.
हा
कुठे चालला बाय करून? आ, आम्ही तर खाली जाणार आहे, आम्ही खाली जाणार आहे. दोघं सोबत उभं राहा बरं, मला बघू द्या कशी दिसते सुंदर. अरे तसं ना, पडम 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 मार्ग. लय वजन आहे, डोकं फुटन त्यात, जाऊ दे. हे बागेतले केले का रे आपल्या?
हा, पिकलेली आहे.
हा ना, पिकलेली आहे.
Yellow yellow.
Yellow yellow. अरे डोळ्याला लागन रे, डोळ्याला. चल चल, आपण खाली जाऊ. तो ये ना.
तोडला तोडला तोडला.
नाही तोडत, चल घे त्याच्या हातात.
त्याने असा तोडला.
जाऊ दे. मम्मा कसं ओरडलं रे. अरे मारतो का दादाला? लागन लागन लागन.
भाऊ, ही पिशवी आपली आठवणीने आणा तिच्या.
चला पिलू, बाबा काय म्हणत्या?
ए अहो, ही पिशवी ना आपली घेऊन यायची बरं का.
आपले घेऊन यायची परत. ह्या बाई, ही भेळ देणार त्याच्यात. हा,
हा.
आपली ही पिशवी घेऊन यायची. हा बाबा, नाव टाकतो.
ए का मग मारतो त्याला? हा?
न्यायची ती. तुझा भाऊ थोडा मोठा आहे बस.
हे आज पप्पा स्कूल मध्ये सोडवायला चालले.
ए थांब रे बाळा, मोजे घालू दे.
हा आला, थांब.
पळू नको, थांब ना, इकडे ये.
बरे,
पळालं ते तर.
तू बूट घाल.
चल रे.
चल, नाही ऐकत आता.
हा?
आता नाही ऐकणार. ए भाऊ, दुसरे घाल ना मोजे.
हा बघितलं, हा पण चालला पाठीमागून.
पळालं.
पब्लिक नाही. दादा गेला म्हणून तो पण त्याच्या माग मागे चाललाय. गाडी आली, गाडी आली म्हणून पळा.
चालू वाटतं. दा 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 दा.
पळत पळत आला ते एकटंच. चलो देवांश.
जा जा आता.
जा भाऊ, आता ते मुलं यायचे.
जा जा.
ते बॅग बॅग जा, त्या मुलांना जायचंय आता. चलो. Thank you. जो बॅग रखा. देवांश, चलो.
गेला. पप्पा इथं थांबणार आहे तू, बस स्कूल मध्ये. दादा कुठे आहे रे? ए दादा कुठे आहे आपला?
भार्गव दादा कुठे?
भार्गव दादा.
अजून 1.5 वर्षांनी त्याचा नंबर आहे.
हा?
त्याला रोडची खुशी आहे.
1.5-2 वर्षांनी त्याचा.
हा ना. कसं पळून राहिला पण घाबरलं कशाला तरी. चुप. दादा कुठे आहे तुझ्या दादा?
चला ए.
चला इकडे या, चला. जाईन बरं तो शाळेत जाईन मग घेऊन ये.
ए भार्गव, पळ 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 पळ.
पळा.
भीमराव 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 दिसला, ओळखलं.
बोला ना भीमराव बरोबर गप्पा हाणा.
ओळखलं ओळखलं.
बर्थडे कोणाच तरी. पाय काय म्हणते?
मग दाबायला सांगतो.
आणि खाली टोचत नाही का?
नाही ते.
दादा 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 दादा, आजी आज आजी का गेला रे? किती मज्जा वाटते त्याला.
लय इथं खेळत होते लय.
लय मज्जा येते त्याला इथं करत.
लय आवडते. तिकडं मग सुधारलं नाही त्याला 3-4 दिवस. ते तेवढी झीज झाली नाही तर झोप कमी झाली तिकडं. दमला नाही ना तेवढा. लिंब नाही का काही आता?
अय भार्गव.
बा म्हणते दोन दोन बरोबर आहे. लय आणि बारीक आलं.